नमस्कार. शेतकरी हवामान अंदाज आणि शेतीविषयक माहिती या चॅनलमध्ये, या युट्यूब चॅनलमध्ये मी विराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आपण शेतचा बाग लागला 2 एकर, 15 बाय 14 वर ही झाड लागवड केलेली आणि पाण्याचं अपुरं पाणी होतं आपल्या, तर त्याच्यामुळे आपण मध्ये उन्हाळ्यात काय झालं, मार्च आणि एप्रिलमध्ये जरा पाण्याचं प्रमाण एकदम कमी केलं. त्या टायमाला आपल्या ह्या झाडाची पूर्ण पानगळ झाली टोटल. आणि 15 एप्रिल पासून मी काय केलं, जरा पाणी द्यायला चांगलं सुरू केलं. तर आपण शेतकरी मित्र पाहू शकता, आपल्या ह्या ह्या शेपच्या झाडाला आता सध्या पाहिलं कमीत कमी 500 ते 600 फुलाच्या पुढे फुलं येतं. हवे आपण पाहू शकता, दिसते ना? हा बघा, पाहू शकता, बघा हे किती फुलं येतं. आता आपण ह्या झाडाची कटाई केली आणि इतके फुलं येतं. हे एकच झाड नाही, असे जेवढे आपण 400 झाड येतं, त्या 400 झाडाला फुलं आलेले आहेत. काही झाडाला जास्त आले सध्या, काहीला कमी आलेत आणि निघायला लागले ते. तर आपल्याकडे हा बाग 100% सक्सेस होतोय. तर आपण पाहू शकता शेतकरी मित्र, मी ह्या वर्षी ट्रायल म्हणून आता काय केलंय, तर उशिरा आपला बाग हा उशिरा आलाय, पण पूर्ण हा बाग आपण ह्या वर्षी धरणार आहे आणि किती किती याला हे होतंय ते आपण पाहणार आहेत. म्हणजे ह्या झाडांना किती फळ येतंय. तर माझ्या अंदाजानुसार आपण मे महिन्यात बाग घेतो, पण त्या टायमाला पाण्याची कमतरता असते. आणि आता हा जर बाग बहार धरला, त्याला भाव थोडा कमी राहील, तरी आपला 80 ते 100 रुपयाच्या दरम्यान भाव राहील. पण माल हा जास्त येण्याचा माझा वैयक्तिक अंदाज आहे. का तर तिथून पुढे वातावरण हे थंड राहणार आहे, पाऊस राहणार आहे, पाणी भरपूर राहणार आहे आणि प्रत्येक झाडाला 10-20 किलो जर माल निघाला तर खूप पैसे होतात. आणि शेतकरी मित्र, आपण पाहू शकता, एकदम मस्त पाय किती फुलं येतं टोटल, एकदम सगळे फुलाने गजबजून गेले. असं एकच झाड नाही, असे प्रत्येक झाडाला इतके फुलं येतं. आपण पूर्ण कटाई केलेली. आपण पुन्हा शेतकऱ्यांना जर लावायचं असेल तर आपण बिंदास लावू शकता. एकदम छान पैकी बाग आपला सध्या आलेला आहे, फुलं आलेले. हे तिसरं वर्ष आहे. आणि गेल्या वर्षी थोड्या झाडाला आलता माल, पण ते बी उन्हाळ्यात पाण्याअभावी गळून गेला. ह्या वर्षी देखील पाण्याअभावी गळून चालला होता, पण आपण थोडं फक्त झाड घेऊन ठेवायचा विचार करून याला एकदम ताण दिला, जास्त ताण दिला. त्या जास्त ताणामुळे मग आमची झाडं, काही बारीक झाडं वाया गेली बी. पण आपल्या ह्यातून एक असा अनुभव आला, उन्हाळ्यात ताण दिल्यानंतर ह्या टायमाला पुन्हा 15 एप्रिल नंतर पुन्हा पाणी जर दिलं तर ह्या टायमाला पूर्ण 100% झाडाला फुलं लागतात. आणि फुलं लावून हे फळ तर हे जे फुलं आहे, फळाची सेटिंग आहे, ही सेटिंग देखील सध्या होऊ लागली. तर 100% झाडाला ह्या वर्षी चांगला माल येईल असा अंदाज आहे. आपल्याला जरी अशी शेपचा बाग करायचा असेल तर आपण बिंदास करू शकतो शेतकरी मित्र. अशीच आपल्या शेपची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आपला व्हिडिओ योग्य वाटला, व्हिडिओ फॉरवर्ड देखील करा, कारण तुम्ही जे पाहिलं, तुम्हाला जे वाटलं की हा शेतकरी चांगला आहे, पण काही शेतकऱ्यांना देखील असं लावायचा असतो, पण त्यांना माहिती नसती. त्यामुळे आपण व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना लावायचा आहे अशा शेतकऱ्यांना व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करा, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल, असे शेत लावू शकतात. आपला पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.